मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे मुलांमधील मुलांमधील विटॅमिन डीच्या कमतरतेने आरोग्य समस्या उद्भवतात. काय ते बघूया. विटॅमिन डी आरोग्यासाठी महत्त्वाचे असते. शरीराच्या अनेक महत्त्वाचे कार्य करण्यासाठी त्याची आवश्यकता असते. पण जर त्याची कमतरता झाली तर अनेक आरोग्याशी संबंधित समस्यांना सामना करावा लागतो. काय ते बघूया. सूर्यप्रकाशात कमीत कमी वेळ घालवल्यामुळे अनेकांना वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे शरीराच्या अनेक महत्त्वाच्या कार्यात परिणाम होतो. लहान मुलात याचा अधिक धोका असतो, कारण ती उन्हात जास्त वेळ नसतात. व्हिटॅमिन डी महत्त्वाचे का आहे बघूया. व्हिटॅमिन डी कॅल्शियमचे योग्य प्रमाण राखण्यास मदत करते. त्यामुळे रक्त आणि हाडात कॅल्शियमची कमतरता टाळता येते आणि हाडे मजबूत होतात. Very good. Vitamin D शिवाय शरीरात कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या कमतरतेमुळे हाडे कमतो कमकुवत होऊ लागतात. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे थायरॉइडची समस्या देखील उद्भवते. यामुळे हायपोथायरॉइडिझम ची समस्या उद्भवू शकते, ज्यामुळे नैराश्य, क्रम, थकवा इत्यादी समस्यांचा सामना करावा लागतो. मुलांमध्ये कॅल्शियमची कमतरता झाली तर शरीर हाडांमधून कॅल्शियम शोषण्यास सुरुवात करते, ज्यामुळे हाडे कमकुवत होतात. याशिवाय वाढीस अडथळा निर्माण होतो. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे मुलां मुलांच्या मानसिक विकासासही समस्या उद्भवू शकतात. व्हिटॅमिन डीची कमतरता कशी टाळावी बघूया. मुलांना दररोज सकाळी काही वेळेसाठी खेळायला पाठवले पाहिजे, ज्यामुळे त्यांच्या त्वचेतून सूर्यप्रकाश शोषून व्हिटॅमिन डी तयार करू शकेल. खेळत असताना त्यांचा व्यायाम देखील होईल. Very good. जे त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. मशरूम, अंड्यातील पिवळे बलक, cod liver oil, fatty fish, salmon, sardine, mackerel इत्यादी व्हिटॅमिन डी असलेल्या अशा खाद्यपदार्थांचा मुलांच्या आहारात समावेश करावा. याशिवाय फोर्टिफाईड खाद्यपदार्थही बाजारात उपलब्ध आहेत, त्याचा मुलांच्या आहारात समावेश करावा.
आता आणखीन एक टीप आहे मित्रांनो छोटी, बघूया. बाळाची झोप आणि आईची झोप काय ते बघूया. गाढ आणि शांत झोपेचा संस्कार ही अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा मुलांना आयुष्यभर साथ देणारा आणि ऊर्जा देणारा राहणार आहे. नुकत्याच जन्माला आलेल्या बाळास वीस बावीस तास झोप गरजेची असते. तीन महिन्यात ती उत्तरोत्तर कमी होत जाते आणि साधारण वर्षाचे मूल एकूण बारा ते चौदा तास शांत सलग झोपायला हवे. याशिवाय त्याला अधूनमधून तास दीड तासाची डुलकी आवश्यक असते. ती मिळाली नाही तर मूल चिडचिड रडरड करते. याचे खाणेपिणे, खेळणे आणि कृतिशील राहण्यावर कमी झोपेचे परिणाम दिसतात. त्याचा एकूण माणस मनोसामाजिक बौद्धिक विकास खुंटण्याचा दूरगामी परिणाम याने होऊ शकतो. मुलांच्या जैविक वेळाच्या वेळापत्रकानुसार झोप घेणे हे सुरुवातीला कठीण असते, तरी झोपेचा दिनक्रम काही दिवसात ठरवता येतो. काही मुले स्वतःहून झोपतात तर काहींना झोपाळा थोपटणे अंगाई गावी लागते. लहान बाळांना अंग आक्रसून टाकणाऱ्या झोळीत झोपवणे वा पालथे झोपवणे तसे धोकादायक आहे. यात मूल गुदमरून जाण्याची भीती असते. यापेक्षा मोकळा पाळणा, खुला आणि उताने झोपावे. शांत, योग्य व सहा ते बारा तासाच्या मुलांना मोकळेपणाने खेळून दिले तर त्याच्या मनोशारीरिक वाढीसोबत त्यांच्या झोपेचे गणितही छान समजून येते, छान जमून येते. त्यांना आवश्यक असणाऱ्या साधारण दहा ते बारा तासाच्या झोपेसाठी वेळापत्रक खूप गरजेचे आहे. टी व्ही आणि मोबाईल या दोन उपक्रमामुळे मुलांचा ठराविक वेळेत झोपी जाण्याचा प्रयत्नांना खीळ बसलेली आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.